नमस्ते मैत्रिणींनो, तर silai course मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते.
बघू शकता अशा पद्धतीने आता ह्या ब्लाऊजला नॉट लावायची बाकी आहे. तर अशा पद्धतीने आपण आरी वर्क केलेलं आहे ब्लाऊजला बॅक साईडला. तर थोडक्यात मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. बघा, मटका गळा शिवलेला आहे आणि sleeves ला पण आपण ह्या ठिकाणी अशा पद्धतीने डिझाईन केली. जास्त पण हे केले नाही, नाजूक असं आपण वर्क केलेलं आहे. त्याच्यानंतर हे लटकन आपण ह्या ठिकाणी तयार केलेले आहेत. अशा पद्धतीने छान असे दिसत आहेत. हे सर्व आपण आरी वर्कनेच केलेले आहे, स्वतः केलेले आहे. त्याच्यानंतर पफ sleeves घेतलेली, जास्त पफ sleeves नाही घेतलेली, जितकं बसले तितकंच घेतले, कारण मेजरमेंट मोठं असल्यामुळे कापड हा कमी होता. त्याच्यानंतर फ्रंट बाजूला पण वन साईड इथे आपण केलेलं आहे. ओके, तर हे संपूर्ण हा नवरीचा आपल्या नऊवारी साडीवरचा ब्लाऊज आहे हा. त्याच्यानंतर हा एक आहे लेहंगावरचा ब्लाऊज. तर लेहंग्यावरच्या ब्लाऊजला सुद्धा आपण जास्त काही नाही, सिंपल घेतलं आहे. या ठिकाणी बघू शकता हाताला पण आपण अशी मोतीची लेस लावलेली आहे. त्याच्यानंतर खालच्या बाजूला पण सुंदर असं दिसतंय आणि लटकन लावलेले आहे. इकडनं पण तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण खूप सुंदर दिसणार आहे, लुक पण खूप सुंदर दिसणार आहे. आणि बॅक साईडला ऑलरेडी गळा होता, तोच गळा आपण इथे घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा आपला साखरपुड्याचा ब्लाऊज आहे. तर हा साखरपुड्याचा ब्लाऊज आहे, याला सिल्वर कलरची आपण ह्या ठिकाणी अशा पद्धतीने आरी वर्कच केलेलं आहे आणि नॉट लावलेली. सिंपल बॅक साईडचा राऊंड गळा आहे, पायपिंग केलेली, जास्त काही केलेलं नाही आहे, सिंपलचं असं टीच केलेलं आहे आणि सुंदर असं दिसतंय आणि नॉट लावलेली आहे. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आपण टीच केलेला आहे. तर हा हळदीवरचा ब्लाऊज आहे, याला पण आपण ह्या ठिकाणी आरीवर्कचेच जे मोतीचं वर्क आहे ते केलेलं आहे हाताला आणि डिस्टन्स याच्यामध्ये जास्त ठेवलेला आहे आणि सिंपल नेक आहे, राऊंड नेक आहे, याच्यामध्ये पण जास्त हे केलेलं नाही. फ्रंट बाजूचा जो नेक आहे तो पान गळा आहे आणि पुढच्या बाजूला हुकेत लॉंग sleeves आपण ह्या ठिकाणी टीच केलेली आहे. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज शिवलेला आहे, हा सिंपल रेग्युलर म्हणजे काटापदराची साडी असेल त्याच्यावरचा रेग्युलरली शिवलेला आहे. गोल गळा आहे, त्यांना गळे जास्त असं डिझाईनचे वगैरे नाही आवडत, सिंपल गळे पाहिजे होते. तर हा एक गळा शिवलेला आहे, त्याला दोरी पायपिंग केलेली ह्या ठिकाणी. त्याच्यानंतर हा त्यांच्या बहिणीचा आहे, त्याला ऑलरेडी वर्क होता केलेलं आहे आणि वर्क पण आहे, छान आहे. आरी वर्कचं पण थोडंसं काम आहे त्याच्यामध्ये मिक्स आहे. तर हा एक ब्लाऊज जसा गळा होता तसाच टाकलेला आहे आणि हा पण टीच केलेला आहे. शॉर्ट sleeves घेतलेला आहे, त्याला नॉट लावायची बाकी आहे, दोन ब्लाऊजांना नॉट लावायची बाकी आहे. त्याच्यानंतर हा एक हळदीवरचा ब्लाऊज आहे, तर हा Katori हा त्यांच्या आईचा आहे. ओके, तर अशा पद्धतीने हे ब्लाऊज आपण टीच केलेले आहेत. तर हे नवरी म्हणजे ॲक्च्युली लग्नाची ऑर्डर होती, तर हे झालेले आहेत आपले ब्लाऊज टोटल शिवून झालेले आहेत. फक्त दोन ब्लाऊजांना नॉट लावलेली आहेत आणि आज आपल्याला हे द्यायचे आहेत. त्याच्यानंतर हे जे ब्लाऊज आहेत हे मापाचे ब्लाऊज आहेत, तर त्यांचे मापाचे पण ब्लाऊज त्यांच्या आईचे, त्याच्या बहिणी बहिणीचे होते, ते दिलेले होते.
तर एवढे ब्लाऊज आपले हे ऑलरेडी शिवून झालेले आहेत. खूप सुंदर असे आपण हे ब्लाऊज स्टिच केलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता, अतिशय सुंदर असे हे ब्लाऊज आपण स्टिच केलेले आहेत. कोणतेच गळे असे डिझाईनचे किंवा बोटनेकमध्ये वगैरे नाही घेतलेले, सिंपल असे आपण हे गळे शिवलेले आहेत. त्याच्यानंतर आता हे साईडला ठेवते आणि साड्यासुद्धा मी तुम्हाला ह्या ठिकाणी दाखवते. साड्या ह्या पिको फॉलला बाहेर दिलेल्या होत्या, त्या करून आणलेल्या आहेत. तर ही हळदीवरची त्यांच्या आईची साडी आहे, हे केलेली. त्याच्यानंतर हे नऊवारी साडी तुम्हाला बोलली, हा ब्लाऊज त्याच्यावरचा आहे. इथे तुम्ही बघू शकता, हा त्याच्यावरचा ब्लाऊज आहे. हे बघा, नऊवारीचं जे कलर आहे ना खूप सुंदर आहे, मला तर खूपच आवडलेला आहे. तर सुंदर अशी साडी ही नुसती पिको केली, फॉल नाही लावलेला आहे. त्याच्यानंतर ह्या दुसऱ्या कस्टमरची साडी आहे, नुसती पिको होती, ती पण केलेली आहे. दोन दुसऱ्या कस्टमरच्या होत्या. त्याच्यानंतर ही हळदीवरची साडी आहे, नवरीची हळदीवरची साडी आहे, तर ही पण पिको झालेली आहे. आता खोलून नाही दाखवत कारण तेवढा वेळ नाही आहे. त्याच्यानंतर ही रेग्युलरची त्यांची एक साडी होती, ती पण त्याच्यावरचं पण ब्लाऊज शिवलं आहे आणि हा याच्यावरचं पण ब्लाऊज आपण स्टिच केलेलं आहे, त्यांच्या बहिणीची आहे. तर अशा पद्धतीने साड्यासुद्धा पिको फॉल झालेल्या आहेत. तर आपली ही इतकी ऑर्डर काय झाली कंप्लीट झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने संपूर्ण आपण हे जे ऑर्डर आहे ती पूर्ण केलेली आहे आणि आता आपल्याला हे ब्लाऊज आज फायनली द्यायचे आहेत. तर छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर ह्या ठिकाणी खूप सुंदर अशी पार्टीवेअर साडी आहे.
परत आपण अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.
तर हे कस्टमरला अर्जंट द्यायची. तर अशा दोन साड्या आहेत, सेम थोडेसे कलर आहेत, फक्त डिझाईन वेगळी आहे. तर दोन्ही पण ब्लाऊज आपल्याला ह्या ठिकाणी टीच करायचे आहे. तर हा पण प्रिन्सेस कट आहे आणि दुसरा बोटनेक ब्लाऊज आहे. तर ॲक्च्युली याचे ब्लाऊज मला कदाचित दाखवता येणार नाही, कारण मी आता हे ब्लाऊज कट करून घेणार आहे. पेपर पॅटर्न कट केलेले आहेत आणि ते ब्लाऊज पिसावरती ठेवून कट करून घेणार आहे आणि ते लगेच आपल्याला टीच करून द्यायचे आहेत, कारण त्यांना अर्जंट पाहिजेत म्हणून ते अर्जंट ब्लाऊज देणार आहे. तर कदाचित ब्लाऊज तयार झाल्यानंतर ते शूट करता येणार नाही, कारण त्यांना खूप अर्जंट पाहिजेत. तर माझ्याकडे सकाळी आणून दिले ते संध्याकाळपर्यंत द्यायचे. तर हे दोन ब्लाऊज आहेत. तर ह्या ठिकाणी आता मी कट करून घेते आणि जो बॅक साईडचा गळा आहे ना तो मटका गळा घ्यायचा आहे, ट्रान्सपरंट शिवायचा आहे आपल्याला. तर दोन्ही पण अस्तरचा पण आणि मेन फॅब्रिकचा पण इथे मटकाच गळा आपण ह्या ठिकाणी शिवणार आहोत. त्याच्यानंतर आपला दुसरा पण ब्लाऊज मी या ठिकाणी कटिंग करून आणि तो पण टीच करून घेणार आहे. तर.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला ते कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.